संवाद उपक्रमाला लोकांचा वाढता प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
एकतर आज आम्हाला ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी आम्हाला या स्वर्गीय आनंद दिघे सभागृह आम्हाला लोकांच्या जनतेच्या समस्येसाठी या ठिकाणी आज दिलेल्या, त्यांचे मी आमच्या सर्वांच्या वतीने धन्यवाद मानतो. पहिल्या पहिल्या दिवशी ज्या दिवशी आम्ही याची सुरुवात केली त्यावेळेला आम्ही अक्षरशः खालच्या लॉबीमध्ये बसून हा दरबार घेतला होता अशा प्रकारच्या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी. परंतु आज होळीच्या दिवशी सर्व नागरिकांना शुभेच्छा देत असताना मी एवढंच सांगेन की मला देखील अपेक्षा नव्हती अशा प्रकारच्या समस्या घेऊन जनता या ठिकाणी आपले प्रश्न घेऊन या ठिकाणी या स्वर्गीय आनंद दिघे यांच्या सभागृहात आलेल्या आहेत. मागच्या वेळेला देखील परिवहन असू दे, अनधिकृत बांधकाम असू दे, नोकरी संदर्भात, वारसा हक्काच्या नोकरी संदर्भामध्ये असू दे, या सर्व सर्वांचे विषय आम्ही ऑन the spot एका एका वेळी केलेले आहेत. अधिकारी अधिकारी स्वतः आम्हाला सहकार्य करत आहेत. सर्व क्षेत्रातील मग ते परिवहन असू दे, महानगरपालिका असू दे, पोलीस डिपार्टमेंट असू दे. त्याच्यामुळे आता नागरिकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत की आमचे प्रश्न आनंद दिघे साहेबांच्या दरबारातच सुटतात, त्यांची ती परंपरा आहे. आणि आज आमचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब यांनी आम्हाला ह्या प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत की प्रत्येक सौ शिव शिवसैनिकांनी तळागाळातील शेवटच्या ज-, शेवटच्या जनतेच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत त्यांच्या समस्यांसाठी पोचायचं आहे. आज जरी आम्ही लोकांचा लोक जनसंवाद जरी लोकांशी करत असतो, त्यांच्या समस्या सेवा त्यांचं समाधान करपर्यंत करत असलो तरी येणाऱ्या काही दिवसात आम्ही प्रभागात देखील त्या त्या माजी नगरसेवकाला घेऊन, त्या त्या भागातील विभाग प्रमुख, शाखा प्रमुखांना घेऊन जनतेच्या प्रश्नांसाठी त्यांच्या घरी देखील जाणार आहोत. अशा प्रकारचा आमचा मानस आहे. त्याच्यामुळे ठाण्याची शिवसेना, शिवसेनेचं ठाणं हे जे ब्रीदवाक्य आहे आणि आमचा पक्ष हा फक्त लोकांच्या नागरिकांच्या समस्यासाठी आहे, आता हे सिद्ध झालेलं आहे.
तर लोक इथे तक्रारी घेऊन येत आहेत, हा कुठेतरी जन- जनसंवाद तुमच्या उपक्रमांतर्गत होणार आहे.
आता लोक तक्रारी घेऊन येतात आहे, त्याचा अर्थ असा आहे की त्यांच्या तक्रारीचं निवारण होत आहे. काही लोक बोगस कामं करत असतील, काही दिखावा करण्याचा प्रयत्न करत असेल, परंतु शिवसेना कधी दिखावा करत नाही, बोगसपणा करत नाही. ते जातीने त्याच्या प्रश्नाची समस्या शेवटपर्यंत त्याचा पाठपुरावा करून मागे, मागे लागून त्याचं समाधान त्या ठिकाणी करतात. म्हणून आज लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला आहे.
तर महिलांचा देखील.